देव करा कैवारी, माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी. आहे का नाही? सावध व्हा, देवाचं भजन करा. झालं रे बाबा, झालं. आहे का नाही? झालं झालं. आता उगा एवढा एवढा काळ शिल्लक राहिला. ग्रास गिळे सत्ता हाती नाही, उपजले नि दिवस दिवसे, हो लागे काळाचे ऐसे, की वाढती करीती उल्हासे, उभारीती गुढिया. आगा मर हा बोलून साहती आणि मेलियावरी तरी रडती, असते जाण गणिती घयुसपणे. दरदुर सापे गिळजत आहे उभा, की तो माशिया वेटाळी जिभा. का बरं वव्या म्हणाला माहित आहे का? उद्या तुम्ही पारायणाला राहणार नाही म्हणून वव्या म्हणाला. दरदुर सापे गिळजत आहे उभा, की तो माशिया वेठाळी जिभा, तैसे प्राणिया कौन लोभा वाढविती तृष्णा. ह्या अनित्यम सुखम लोकमिमं प्राप्य भजस्व माम या श्लोकावरच्या या लागे शत जर्जर नावे, रिघोळ निश्चिंत केवी व्हावे, कैशेनी उघडे असावे शस्त्रवरसे. अंगावरी पडता पाषाण, न सुवावे केवी ओढवण, रोगे दाटला आणि उदासपण उपदेसे. जेथ चहूकडोनी जळत वणवा, तेथोनी न निगिजे केवी पांडवा, तेवी लोका येऊनी सोपद्रवा, केवी न भजिजे माते. नात्री विद्या की वैसा, या प्राणी असे ऐसा, मज न भजता भरवसा सुखाचा कोण. म्हणून भोग्य जात जेतुले, ते एका देहाची निकिया लागले आणि देहे तवासे पडिले काळाची तोंडी. आगा मर हा बोलून साहती आणि मेलियावरी तरी रडती, असते जाण नगणे ते गह्योसपणे. ह्या सगळ्या वया बघा. अरे बाबा, जेथीचा चंद्र क्षय रोगी, उदय होय असता लागी आणि दुःखले ओणी सुखाच्या अंगी सळीत जगाते. ह्या सगळे माऊलीचा अभ्यास करा. आणि काय तुम्हाला जर ज्ञानेश्वरी वाचता येत नसली तर ज्ञानेश्वरी असा अक्षर ठेवा, असा हात ठेवा जाना, असा जप करा जा, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. असा जर जप केला तर ज्ञान होय मूढा अति मूर्ख त्या दगडा. ज्ञानदेव चतुराक्षरी जप करी तू सर्वज्ञा, ज्ञाना ज्ञानविरहित ब्रह्मप्राप्तीचे स्वज्ञा. होईबा जागा, होईबा जागा, वौगा कागा शिनसील. आता असं सांगताना तुकोबाराय शेवटी सांगतात, तुका म्हणे देवा पावसील भावे. मनात भाव ठेवा देवाविषयी. आता भाव कशानं तयार होतंय? पुढच्या वर्षीच्या कीर्तनात गुरुजीनं जर आणले तर येतो. आणि भाव कशानं तयार होते? भावानं देव मिळते. थोर प्रेमाचा भुकेला भाव कशानं तयार होतंय या शब्दाचं आपण पुन्हा चिंतन पुढच्या वर्षी जर स्मरण झालं, देवानं आपल्याला आयुष्य जर दिलं तर तेवढं चिंतन करण्याचा प्रयत्न करू. पहिले जुने माणसं म्हणायचे, एखादा सोयरा वाटलावी चालला, या बरं पुन्हा. मग ती सोयरा म्हणायचा, ती पाहुणा म्हणायचा, वाचून जगून राहिलो तर पुढच्या वर्षी येऊ. म्हणजे असं राहतंय, काय कधी काय होईल कोणाला काय माहित आहे. आणि म्हणून जर देवानं आपल्याला वाचून जगून ठेवलं, ठेवलंय म्हणून तर कीर्तनाला आला वाटता. बरवे झालो आजीवरी, नाही पडलो मृत्यूच्या आहारी, वाचून आलो आणि मग आता वाचून आला, तसं पुन्हा बी देवानं जर वाचून ठेवलं तर वाचून येऊ.
येतवरी.
आणि भाव तयार होते, त्या भावानं देव मिळते. काही न लगे एक तुका म्हणे आन विठ्ठलाची. म्हणून तुकोबाराय या अभंगामध्ये असं सांगतात, बाबा जाणीवेच्या भारी भवाची लई ज्ञानी हाव म्हणून म्हणू नका, मरून पडल्यावनी राहावा, गरीबावनी राहावा, देवाचं चिंतन करा. खंडी खावा पण मांडी हाड खावा, लहानपण देगा देवा असं देवाला म्हणा, गरीबावनी राहावा, कुणाच्या अंगावर जाऊ नका, कधी मरणार आहो काय माहित आहे, एवढ्या एवढ्यासाठी कुणा संग भांडणं करू नका, है का नाही? इमानदारीनं राहावा, झालं म्हणून जीवन जगा. आपल्या बरोबरचे बरेच लोक मेलेत, देवानं आपल्याला ठेवलंय, देवाचे उपकार समजा, राहिलेलं देवाला समर्पण करा, एवढंच करा. आणि ते समर्पण करत असताना कायेने वाचेने मनाने देवाला म्हणा, देवा एवढंच कर, सरो माझा काळ तुझिया चिंतने काया वाचा मने इच्छितसे, असं देवाला म्हणा. आणि अभंग तर तुमच्या लक्षात आला, आठवे देवतो करावा उपाव.